आज आपण khavyachi poli बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी खवा घेतलेला आहे. तो कढईमध्ये टाकून आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून दे देऊया. गॅस चालू करून घेऊ. गॅस कमी ठेवायचा आहे. फुल गॅसवरती हा का खवा भाजायचा नाहीये. याला छान हलवून घेऊ आपण. याला सतत हलवत राहायचं. हलवल्यामुळं खाली चिटकत नाही. अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचा आहे. आपला खवा जर पातळ झाला तर त्याच्यात आपण बेसन पीठ भाजून घालू शकता. तूप टाकून बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे आणि ते घालायचं आहे. अशा पद्धतीने आपला खवा भाजलेला आहे. याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आपला खवा थंड झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जेवढा खवा घेतला होता तेवढीच आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची आहे. इथं मी अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे, ते टाकून घेत आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला जायफळ, विलायची, साखर टाकून पावडर बारीक केलेली आहे, ती अर्धा चमचा टाकून घेतलेली आहे. हे पहा, अर्धा चमचा टाकून घेत आहे. आता हे सर्व आपल्याला मिश्रण हाताच्या साहाय्याने एकत्र करायचं आहे. हे पहा, आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पोळ्या करण्यासाठी कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी इथं कणिक घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान मळून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली मळून झालेली आहे. अशा पद्धतीने गोळा करून आपल्याला ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे हा दहा मिनिटासाठी.
दहा मिनटं झालेले आहेत. अशा पद्धतीने आपली कणिक झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ. याला आणखी एकदा मळून घेऊ. तेल टाकल्यानंतर छान मळून झालेलं आहे. आता आपण पोळ्या करणार आहोत. इथे एक मी कणकीचा गोळा घेतलेला आहे. त्याला अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे सारण भरण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये आपण खव्याचं सारण घेऊया. जेवढा गोळा घेतला आहे तेवढंच आपल्याला सारण घ्यायचं आहे. आपण तेवढंच सारण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरून घेऊया. असं अंगठ्याच्या साहाय्याने दाबून आपल्याला ते सारण भरायचं आहे गोळ्यामध्ये अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण सारण भरून घेतलेलं आहे. वरती जे कणिक आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ही शिल्लक आलेली वरची कणिक होती ती आपण काढून घेतलेली आहे. आता आपण ह्याला छान असं लाटून घेऊया. ही पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने सगळीकडून सारखी पोळी लाटायची आहे. आपली पोळी तयार झालेली आहे. आता आपण गॅसवरती तवा ठेवूया गरम करण्यासाठी. आपला तवा गरम झालेला आहे. आपण पोळी टाकून घेऊया. तवा जास्त पण गरम करायचा नाहीये, मीडियम करायचा आहे. आता हाताच्या साहाय्याने आपण ही पोळी पलटून टाकलेली आहे. तर हाताच्या साहाय्याने पलटून टाकली तर पोळी फुटत नाही.
आपण वरती तूप टाकून घेतलं आहे. पोळीला सगळ्या बाजूने तूप लावून घेतलेलं आहे. आपल्याला दोन्ही बाजूंनी तूप लावून घ्यायचं आहे. आता ह्या पोळीला छान आपण भाजून घेणार आहोत. गुलाबी होईपर्यंत छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने छान भाजून घ्यायचं आहे. ही पोळी पोळी खायला खूप छान लागते. छान गुलाबी भाजली आहे आपली पोळी. अशा पद्धतीने आपली पोळी तयार झालेली आहे. हे काढून.